नारिकेल समाकारा दृश्यन्तेपि सज्जना अन्य बद्रिकाकांश बहिरेव मनोहरा. मित्रांनो, याचाच अर्थ असा की नारळ जरी बाहेरून कडक आणि खडबडीत दिसले तरी आतून मात्र रसाळ व गोड असते. त्याचप्रमाणे महान व्यक्ती देखील असेच असतात. नमस्कार, मी कुमारी प्रगती सर्जेराव निकाळजे, पद्मभूषण बाळासाहेब भारदे व कनिष्ठ महाविद्यालय शेवगावची इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. सहकाराला शिस्त, विकासाला गती, प्रगतीला पंख आणि शांतता व एकोप्याचे नवे पर्व निर्माण करणारे महाराष्ट्राचे भाग्यविधाते, राजकारणातील निष्कलंक ध्रुवतारा आणि महाराष्ट्राचे पहिले सहकार मंत्री म्हणजेच पद्मभूषण बाळासाहेब भारदे साहेब. असं म्हणतात ना की काही गोष्टी या शिकता येत नाहीत, त्या मुळातच अंगी असाव्या लागतात. व्यापक नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्वाचा त्रिवेणी संगम म्हणजे दादा. अहो, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही व अशा सामर्थ्याला हरवण्याचं धाडस नियतीसुद्धा कधीच करत नाही. अशाच प्रकारचे एक सामर्थ्य म्हणजे शेवगाव या गावात जन्माला आले. त्यांचे नाव म्हणजे बाळासाहेब उर्फ त्र्यंबक शिवरावपंत भारदे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे भारदे कुटुंबात पुत्र जन्माला आला. अहो, पुत्र शेवगाव तालुक्याला झाला, पुत्र नगर जिल्ह्याला झाला, ज्याने जिल्ह्याची दशा व दिशा बदलून टाकली. शेवगाव ही दादांची जन्मभूमी व अहिल्यानगर ही कर्मभूमी. प्राथमिक शिक्षण शेवगाव व माध्यमिक शिक्षण अहिल्यानगरला घेतल्यावर दादांनी उच्च शिक्षण व कायद्याचे शिक्षण पुणे येथील फर्ग्युसन महाविद्यालयात घेतले. आकांक्षापुरती गगन ठेंगणे या उक्तीप्रमाणे दादांना समाजकारण खुणवू लागले. शिक्षण घेत असताना साने गुरुजी, महात्मा गांधी, रावसाहेब पटवर्धन, यशवंतराव चव्हाण आणि जावडेकर यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर पडला. गांधीजींचे व्यक्तिमत्व आणि ज्ञानेश्वरीचा व्यासंग यातून धार्मिक बैठक पक्की झाली. धोतर, सदरा आणि डोक्यावर गांधी टोपी घातलेले भारदे साहेब हे राजकारणातील संत म्हणून ओळखले जाऊ लागले. राजकारण, अध्यात्म, समाजकारण आणि पत्रकारिता या सर्व क्षेत्रात ते आपल्या कार्यांचा आणि विचारांचा ठसा उमटवला. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, बाळासाहेब भारदे हे रावसाहेब पटवर्धनांचे राजकीय शिष्य होते. मग काय, बाळासाहेब भारदेंची राजकीय वाटचाल सुरू झाली. ते शेवगावमधून निवडून आले आणि आमदार झाले. ते महाराष्ट्राचे पहिले सहकार मंत्री होते. सलग वीस वर्षे ते महाराष्ट्राचे सहकार मंत्री होते. सहकार मंत्री झाल्याची बातमी त्यांनी रेडिओवर ऐकली आणि ते लगेच एस टीने मुंबईला निघाले. ही बातमी कळताच जिल्हाधिकाऱ्याने लाल दिव्याच्या गाडीने एस टीचा पाठलाग केला व एस टी थांबवली व बाळासाहेब भारदेंना विनंती केली की आपण सरकारी गाडीत बसावे. त्यावर बाळासाहेब भारदेंनी उत्तर दिले, दोनही गाड्या ह्या सरकारच्याच, शिवाय मी एस टीचे तिकीट काढले आहे, तुम्ही परत जा, मी वेळेवर तेथे पोहोचतो. हाच साधेपणा त्यांनी आयुष्यभर जपला आणि जगासमोर एक आदर्श निर्माण केला. असा नेता आज आपल्याला पाहायला मिळेल का? सत्ता असतानाही त्या सत्तेचा वापर कधी स्वतःसाठी केला नाही. गैरफायदा तर सोडा, कधी फायदाही करून घेतला नाही. कुणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं, स्वतःपेक्षा इतरांना सुखवायचं असतं. आयुष्य हे असंच जगायचं असतं, आयुष्य हे असंच जगायचं असतं. असंच आयुष्य बाळासाहेब भारदे जगले.
निस्वार्थपणे जनसामान्य लोकांची सेवा करत. एके ठिकाणी दादा म्हणतात, अनेकदा माझा योगायोग हा विलक्षण आहे. मी पंचायतीचा सभापती झालो तो महाराष्ट्राचा सभापती झालो. मी सरकारी सोसायटीचा चेअरमॅन झालो तो महाराष्ट्राचा सरकार मंत्री झालो. मी पत्रकार झालो तो मराठी पत्रकार परिषदेचा अध्यक्ष झालो. मी लायब्ररी चालवत होतो तो ग्रंथालय परिषदेचा अध्यक्ष झालो. मी खादी चालवत होतो तो खादी बोर्डाचा अध्यक्ष झालो. अशा प्रकारे संधी येत गेल्या आणि दादांनी निरपेक्ष समाजसेवा केली. त्यांनी उच्च पदावर काम करत असताना अनेक चांगले पायंडे रचले. महाराष्ट्राला न संपणारे विचारधन तर दिलेच, त्याचबरोबर अनेक नाविन्यपूर्ण योजनाही दिल्या. दादांचे धर्माबद्दलचे चिंतन अतिशय व्यापक व सखोल होते. त्यांच्या मते सर्व धर्मांमध्ये तपशीलता भेद असला तरी तप आणि शील यांच्यात भेद नाही. अर्थपूर्ण शाब्दिक कोट्या, मर्मभेदी विवेचन, विनोदी शैली ही त्यांच्या वक्तृत्वाची काही गुण सांगता येतील. भारत सरकारने दोन हजार एक साली दादांना पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरविले. बाळासाहेब भारदे हे आयुष्यभर लोकांची सेवा करत जगले आणि अशाच एका काळा दिवशी म्हणजे सहा नोव्हेंबर बावीस नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी या लाखोच्या पोशिंद्याचे निधन झाले. त्यामुळे शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, दुःखाने भरले डोळे ती वार्ती कानी आली, ती निळ्या विजेची रेघ गगनाला जाळीत गेली. प्रतिभेच्या पंखावरती घेतली भरारी मोठी, या महान भूमिपुत्राला हे वंदन कोटी कोटी. धन्यवाद.